मस्त आपला लुसलुशीत एकदम सॉफ्ट असा नायलॉन खमण तयार आहे. कसा करायचा चला बघूया. नायलॉन खमण ढोकळा करतोय आपण. त्याच्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलंय. आता त्याच्यात मी काही गोष्टी घालणार आहे. सगळ्यात आधी म्हणजे मी घालतीये सायट्रिक ॲसिड. हे बाजारात सहज मिळतं. ते घालणार आहे 1 चमचा, म्हणजे 1 टीस्पून. हे सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की जाऊन बघा. 1 टीस्पून. त्याच्यानंतर मीठ घेतलं आहे 1 चमचा, 3 टेबलस्पून साखर घेतलेली आहे आणि 1.5 टेबलस्पून तेल घेतलं आहे. आधी आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे साखर, सायट्रिक ॲसिड हे सगळं छान विरघळवून घ्यायचं आहे. आता याच वाटीनी किंवा कपानी मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. बारीक बेसन आहे, जाड बेसन नाही आहे. तर ते आता मी थोडं थोडं घालते आणि आपण ते चाळून घेऊया. बेसनामध्ये पण खूप गुठळ्या असतात, तर त्या गुठळ्या हे करण्यासाठी मी हे चाळून घेते. तुम्ही बघू शकता सगळं पीठ माझं चाळून झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आपण ऑलरेडी बेसनामधल्या गुठळ्या सगळ्या काढल्या आहेत, त्यामुळे फार त्रास नाही होत हे करायला, मिक्स करायला. अशी एक छानपैकी स्मूथ पेस्ट आपल्याला करायची आहे. तुम्ही बघू शकता छान आपली एक स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. अजिबात गुठळ्या नाही आहेत, कारण गुठळ्या आपण आधीच काढल्या होत्या. आता काय करायचं आहे आपल्याला, एक 10 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे, त्याला रेस्ट द्यायची आहे.
आपण आपला बॅटर 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत मी इथे एक ॲल्युमिनियमचा टीन घेतला आहे. हा केकचा टीन आहे. तुमच्या घरी कुठलंही भांडं असेल तर ते घ्या. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जनरली लवकर सेट होतात. तुम्ही बाहेर पण हलवायांच्या दुकानात बघितलं असेल तर त्यांचे जे मोठे मोठे ट्रे असतात ते बऱ्यापैकी ॲल्युमिनियमचे असतात. सो तसा जर काही असेल तुमच्याकडे एखादा ट्रे, केकचं भांडं वगैरे, तर शक्यतो त्यात घ्या. नसेल तर आपलं कुकरचं भांडं घेतलं तरी चालेल. आता त्याला तेलाने छान ग्रीस करून घेऊया भांड्याला. आता आपलं ग्रीस झालेलं भांडं पण तयार आहे. इथे बॅटरही तयार आहे. 10 मिनिटानंतर ते कसं वाफवायला ठेवायचं ते मी दाखवेन. आपण खमण ढोकळा करण्यासाठी इथे पाणी उकळायला ठेवलंय, त्याला उकळी आलेली आहे. तर आता इथे आपण हा जो टीन तयार केला होता ग्रीस केला म्हणजे तेल लावून ठेवलेला, त्याच्यामध्ये आता मी हे बॅटर ओतणार आहे. पण त्या ओतण्याच्या आधी मी घालणार आहे त्याच्यामध्ये 1 चमचा baking soda, 1 teaspoon baking soda, 1 teaspoon baking soda. आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे का ते ॲक्टिवेट झालं आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याचा रंगही बदलला आहे आणि तो असा जरा छान फुगलाय हे पीठ. तर आता हे पीठ आपण घालतोय या टीनमध्ये. याच्यात कुठेही हळद वगैरे काहीही घातलेली नाही आहे. अलगद आपल्याला हे टॅप करायचे म्हणजे त्यातली हवा निघून जाईल. आता इथे ही रिंग ठेवतीये मी.
आणि त्याच्यामध्ये हा टीन ठेवूया. आणि आता आपल्याला जवळपास 20 मिनटं, 20 ते 25 मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. 20 मिनटं झालेली आहेत. बघूया आपण. ढोकळा तर छान फुलला आहे. आता तो व्यवस्थित झालाय की नाही आतमधून हे बघण्यासाठी जस्ट मी एक सुरी घालून बघते. क्लीन बाहेर आलेली आहे. याचा अर्थ आपला ढोकळा झालेला आहे. गॅस बंद करते. आणि हे आता आपल्याला गार करू द्यायचं आहे. लगेच गरम असताना हे काढायचं नाही आहे आपल्याला. गार होतंय तोपर्यंत आपण ढोकळ्याची फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी तेल ठेवते तापायला. मोहरी घालते, मिरच्या, थोडंसं हिंग, कढीपत्ता. इथे 4 चमचे साखर घेतली आहे मी, ती घालते. आणि लगेच आपल्याला साधारण अर्धी वाटी पाणी घालायचं. आपली साखर विरघळलेली आहे. आता गॅस बंद करते. आता हेही थोडंसं कोमट होऊ दे, तोपर्यंत आपला ढोकळाही व्यवस्थित गार होईल. आता आपला ढोकळा बऱ्यापैकी गार झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडने तो सुटायला पण लागलेला आहे कडेने. आता आपल्याला फक्त असं सुरी फिरवायची आहे कडेकडेनी आणि थोडंसं टॅप करूया. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला ढोकळा अलगदपणे निघालेला आहे. आता ही जी फोडणी आपण केली होती ढोकळ्यावर, त्याच्या आधी ते कटच करा. आता आपण हा ढोकळा कट करून घेऊया.
आणि ही जी फोडणी केली होती आपण ती घालणार आहोत त्याच्यावर. फोडणी पण आता छान गार झालेली आहे. नारळ घालते. नारळाने ना अजून छान लागतो ढोकळा. आणि थोडीशी कोथिंबीर. आपण बघूया. हा बघा, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे. मधला पीस पण दाखवते तुम्हाला काढून. हे बघा, सगळीकडनं बघा खूप छान झालेला आहे आपला ढोकळा. हे बघा, आतून पण खूप छान दिसतोय, मस्त सॉफ्ट झालेला आहे.
तर मंडळी बघितलं ना, प्रमाण एक्झॅक्ट घ्या, काहीही चुकणार नाही तुमचं. प्रमाणाचं सगळं जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्याप्रमाणे तुम्हीही घ्या. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स लक्षात ठेवा आणि खमण ढोकळा बनवा, नायलॉन ढोकळा बनवा. तुमचा ढोकळा कधीही चुकणार नाही, खूप छान होतो, मस्त होतो. एक दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवा की ढोकळा जेव्हा वाफवला की तो पूर्ण गार झाला पाहिजे, तो आधीच लगेच काढायचा प्रयत्न करू नका, तो गार होऊ द्या पूर्ण, तो आपोआप सुटून येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही फोडणी करता ती फोडणी पण गरम गरम ढोकळ्यावर घालू नका, ढोकळा असा एकदम लिबलिबीत होऊन जातो त्याच्यामुळे. त्यामुळे जेव्हा तुम्ही ती फोडणी करता ती पण गार होऊ द्या आणि मग घाला. त्या गार फोडणी घातल्यामुळे ते स्पॉन्जसारखं सगळा तो ढोकळा ती फोडणी ॲब्झॉर्ब करतो, व्यवस्थित ॲब्झॉर्ब करतो आणि खूप छान होतो, तो मॉइस्ट होतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. तर या काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.